shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबात या बातमीपत्रात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केल्याप्रमाणे मराठा आरक्षण या विषयावर पंधरा फेब्रुवारीला अधिवेशन बोलावण्यात आले आहे. आपण अधिवेशनामध्ये आवाज उठावा अशी मागणी मराठा क्रांती मोर्चा व सकल मराठा समाज ahmednagar यांच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. नुकत्याच पुणे येथील निर्भय बनोच्या सभेला जात असताना भारतीय जनता पार्टीच्या गुंडांनी ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते निखिल वागळे, ॲडव्होकेट समीर सरोदे आणि विश्वंभर चौधरी यांच्यावर भ्याड हल्ला केला. हा हल्ला लोकशाहीवरील हल्ला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरील हल्ला आहे. राज्यात आणि देशात हुकुमशाही सरकार आहे, लोकशाहीची राजरोसपणे हत्या केली जात आहे अशी टीका शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी केली आहे. विकास कामातून नगर शहराची वाटचाल विकसित महानगराकडे सुरू आहे. नवीन नवीन प्रकल्प शहरामध्ये उभे राहत आहेत. लोकांचे प्रश्न हे आपले प्रश्न समजून सोडवण्याचे काम सुरू आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. आगरकरमाळा येथील हनुमान मंदिर सभामंडपाच्या कामाचे भूमिपूजन करताना ते बोलत होते. मनसी महाराज मिठाईवालेचे संचालक धीरज जोशी यांच्यावर भ्याड हल्ला करणाऱ्या त्वरित अटक करावी यासाठी आज सकल ब्राह्मण समाज महासंघ नगर जिल्हा व बन्सी महाराज परिवाराच्या वतीने जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना निवेदन देण्यात आलंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार चौकात लावण्यात आलेले शुभेच्छा फलक अज्ञात समाजकंटकांनी शनिवारी रात्री फाडलाय. फलक फाडल्याचे रविवारी सकाळी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी तोफखाना पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.